राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात का? मजेत असायलाच हवं. तर तुमचा भाऊ Ravi Varande घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार की ज्यांनी ज्यांनी मला वाढदिवसानिमित्त मला विश केलं, मग ते फेसबुकच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल किंवा कॉलच्या मार्फत, तर त्या सगळ्या लोकांना खरंच धन्यवाद. कारण होतं काय, म्हणजे मला कधी कधी विचार करायला भाग पडणारी गोष्ट आहे. आपण राहतो एकटं साता समुद्रापार, लोकांशी आपला एवढा कॉन्टॅक्ट नसतोय, म्हणजे जास्त मी लोकांशी कनेक्ट नाही कोणत्याही गोष्टीमध्ये. तरीसुद्धा जर मला वाढदिवसा दिवशी कमीत कमी 500 लोक जर मला कॉन्टॅक्ट करत असतील मला विश करण्यासाठी, म्हणजे खरंच मला जर कोणी जर विचारलं ना तू आयुष्यामध्ये काय कमवलंस, तर मी ते सांगेल की आयुष्यामध्ये हे जे लोक आहेत जे मला कायमस्वरूपी सपोर्ट करतात, कायमस्वरूपी म्हणजे प्रत्येक वेळेस हे लोक आहेत ते मला आयुष्यामध्ये पुढे कसं जायचं, आयुष्यामध्ये जर संकट येते त्या संकटाला सामोरे कसं जायचं, ते जर मला कुठे कळत असेल तरी भावाने तुमच्यामुळे, भावानो बहिणी आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिली, हे तुमच्या सर्वांमुळेच. आज माझा वाढदिवस होता, तर मी ठरवलं होतं की वाढदिवसानिमित्त एक स्पेशल व्हिडिओ ठेवायचा, जे मी दरवर्षी ठेवतो. आता जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती असेल, त्यांनी कमेंट करा हे मी खरं बोलतोय का. गेल्या वर्षी 2023ला सुद्धा मी माझ्या वाढदिवसानिमित्त एक स्पेशल व्हिडिओ पोस्ट केला होता, 1 तासाचा होता तो. आणि त्या व्हिडिओला सध्या काहीतरी मला वाटतंय 12-13 हजार व्ह्यूज कंप्लीट आहेत. भरपूर असं वॉच टाईमसुद्धा आलं, कारण तो 1 तासाचा व्हिडिओ होता. तरीसुद्धा आपल्या सबस्क्रायबर फॅमिली अशी आहे की ते 1 तास तर 1 तास पूर्ण बघतात व्हिडिओ, खूप बरं वाटतं. आणि आजचासुद्धा व्हिडिओ छोटा नव्हता, आजचा व्हिडिओ काहीतरी 35 मिनिटाचा होता आणि काही लोकांनी कमेंटसुद्धा केलेत 35 मिनटं पूर्ण पाहिल्यानंतर, खूप बरं वाटलं. कारण होतं काय हो, आपण मराठी माणसाला आपल्या लोकांनी सपोर्ट केला तर मराठी माणूस पुढे जाऊ शकतो, मग ते कोणत्याही माध्यमात असेल, म्हणजे कोणत्याही गोष्टीशी पकडा. आता जसं मी एक यूट्यूबर आहे पकडून चालू, तर तुम्ही ज्या प्रकारे तो व्हिडिओ पूर्ण बघता आणि माझं एक प्रकारे ते वॉच टाईम वाढतं, आपले डॉलर्स इन्क्रीज होतात, ते फक्त तुझ्यामुळे, तुमच्यामुळे. अदरवाईज मी नथिंग आहे. माझं याच्यामध्ये 1% मी त्याला बोलतो की श्रेय असतं, अदरवाईज 99% सर्व श्रेय तुमचं. मंडळी बॅकग्राऊंड थोडा इग्नोर करा, कारण रूममध्ये असल्यामुळे तुम्हाला दिसते पाठी सगळं जे काय असेल ते किचकट वॉटेवर. तर आज काय व्हिडिओ करतोय मी, तर झालं काय, सर्वात आधी आपल्या जे काय आपले मराठी माणसं आहेत त्या सगळ्यांची मी माफी मागतो, कारण मी श्रावण पाळत नाही. हां, हे खरं आहे, मी श्रावण पाळत नाही आधीपासूनच. आणि म्हणजे आता आमच्या घरचे पाळायचे, परंतु मला ते पहिल्यापासून म्हणजे नाही जमत. मला विदाऊट नॉनव्हेज मला ते जमतच नाही. म्हणजे मला जर तुम्ही विचाराल ना तू कोण आहेस, तर मी खरं सांगेल की मी कट्टर नॉन व्हेजिटेरियन आहे. म्हणजे मी व्हेजिटेरियन नाही, मला नॉनव्हेज पाहिजेच. नॉनव्हेज असं काय असेल ते मला नॉनव्हेज लागतंच जेवणामध्ये. मी आठवड्यातून कदाचित मला वाटते आठवड्यात 7 दिवस असतात, पण त्यातले 4-5 दिवस आम्ही नॉनव्हेजच खातो, कारण ते नॉनव्हेज मला जमत नाही. इथेच नाही, मी इंडियामध्ये होतो तरीसुद्धा तीच कंडिशन होती, मला नॉनव्हेज लागायचं. तर मी श्रावण पाळत नाही आणि आज माझा वाढदिवस होता, तर मी आमच्यातल्या रूममधल्या पोरांना बोललो की एक काम करू, मी स्पेशल चिकन बनवेल, कारण मला ते आवडत नाही जास्त ओव्हर सेलिब्रेशन करायला. आता मुंबईला असायचो ना त्यावेळेस आमचा जो ग्रुप होता अरविंद भैया मित्र परिवार, अरविंद भैया मित्र परिवार, आम्ही सेलिब्रेशन करायचो birthday चं. मस्त केक वगैरे आणायचो, केक कापायचो, परत चायनीज खायला जायचो, ती मजा असायची. परंतु आता इकडे कसं एकटा, इकडं कुणाला एवढा टाईम आहे करायला. तर म्हटलं ठीक आहे, जास्त काही नाही, पण आपण ॲटलिस्ट चिकन बनवू शकतो आपल्या पद्धतीने. तर आपला घरचा घाटी मसाला वापरून म्हटलं तर मसाला वापरू आणि चिकन करूया. आणि ते म्हटलं पोरांना देऊ एन्जॉयमेंट आणि पेप्सी वगैरे काय असेल ते ऑर्डर करू, जास्त पण ओव्हर नाही. आता मी तुम्हाला हे प्रोसेस दाखवत नाही की मी कसं करतोय, काय करतोय, काय नाही. मी बनवेल थोडंफार तुम्हाला. आता ते कटिंग करून ठेवले बघा, मी दाखवत नाही कारण तिथे भरपूर कचरा केला आहे त्याने. मी तुम्हाला असं दाखवतो की हां, हे बघा, हे ऑनियन कापून घेतलं आहे, प्लस टोमॅटोसुद्धा कापलं आहे आणि बाकी तिथे कचरा आहे, त्यामुळे मी ते दाखवत नाही. ओके, तर मी हे सगळं आता तयार करतो. पाहू शकता पाटी त्यानं सगळं कचरा काढून ठेवला, तर तुम्हाला साफ करायचं आहे. वाढदिवसा दिवशी काय काय करायला लागते बघा इकडे दुबईमध्ये. म्हणजे दुबईमध्ये तुम्ही आहे ना किंवा परदेशात आहे, घरांपासून लांब आहे, तुमचा वाढदिवस आहे, तुमचं काय आहे, काय काय बघितलं तुम्हाला करावं लागतं, ऑप्शनच नाही. तर आता तेच आहे, मला आता चिकन करायचं आहे, ते चिकन करतो. चिकन केल्यावरती पुन्हा एकदा थोड्या गप्पा मारू, नंतर मग त्या पोरांना विचारू, भावानं तुम्हाला कसं वाटलं चिकन. आणि हा आजचा एवढाच व्हिडिओ होता, मला ते मी दाखवेल तुम्हाला हळूहळू, तुम्हाला समजेल पुढे. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल की भावाने कशा प्रकारे चिकन केलं आणि ते आवडलं का तुमच्या मंडईला.
मंडळी, आता चिकन आहे ना, आपलं चिकन हे शिजायला ठेवलं आहे आणि आता चिकन दिसतंय का तुम्हाला? ते बघा, गॅसवरती आता चिकन बनतं आहे. तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस का दाखवले नाही, कारण हे होतं ना रे, आपण कुठे खाली म्हणजे काही ना कारण नसताना मोठा ब्लॉग करायचा, छोट्यामध्ये असेल ते निपटून टाकायचं, छोट्यामध्ये होते तर. तर मी ते बनवत असताना माझ्या लक्षात आलं की यार काल रविवारी गटारी होऊन गेली. तर म्हटलं ठीक आहे, birthday आणि गटारीची पार्टी एकत्र. तर हा जो व्हिडिओ आहे हा फक्त birthdayच्या पार्टीचा नसून आपल्या गटारीचा आहे. गटारीचा पण आहे, लक्षात ठेवा. गटारी हा खूप मोठा शब्द आहे आणि गटारी ऐकलं की म्हणजे नाही का आपल्या तोंडाला पाणी येतं, कारण गटारी असलं की चमचमीत जेवण खायला मिळतं आपल्याला घरी, चिकन मटन त्यासोबत पुऱ्या आयतं, म्हणजे म्हणजे वेगळी मजाच वेगळी असते. ते दुबईमध्ये नाही आहे, माहिती आहे मला. ठीक आहे, आता आपण नॉर्मल फक्त चिकन बनवलं आहे, पराठे आहेत, पराठे फ्राय करू, राईससुद्धा बनला आहे, त्याच्यासोबत खाणार आहोत आपण. त्याच्यानंतर स्वीट आणले मी, स्वीट खाऊ, कारण इथं केक कटिंग वगैरे असल्या फालतू गोष्टी करत बसत नाही आपण, एवढा वेळ नसतो आपल्याला. तर म्हटलं चला गटारीबद्दल पण सांगावं, कारण थंबनेलला मी गटारीचं देईलच. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, म्हणजे लक्षात ठेवा, व्हिडिओ मी शूट करतोय माझ्या birthdayच्या दिवशी, त्यामुळे हा व्हिडिओ मी पब्लिक कधी करेल, पब्लिक दुसऱ्या दिवशी पॉसिबल झालं मंगळवारी तर मंगळवारी, नाही तर गुरुवारी, जे आपलं शेड्यूल आहे. बघू उद्या जमलं तर उद्या करू, म्हणजे मंगळवारी. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आता झालं काय, जेवायचं टायमिंग झालं होतं आणि जो आपल्या रूममध्ये जो पार्टनर होता ना तो इमर्जन्सीमध्ये बाहेर गेला आणि तो लेट येणार आहे. तर बोलला की भावा मला लेट होईल यायला, तू जेवून घे, तो आल्यावरती जेवेल. तर म्हटलं ठीक आहे यार, आता किती वेळ थांबायचं. तर मी आता जेवतोय, परंतु तो जेवण झाला ना की त्याला आपण रिव्ह्यू विचारू की कसं नक्की लागलं आपलं सातारी घाटी स्टाईलमध्ये बनवलेलं चिकन.
एक भी जल्दी जल्दी खत्म होती है। काय?
चिकन यार लफ्ज़ों में बयान करने का होता तो मैं कर देता, एक नंबर बना था।
सही बना था ना चिकन?
मज़ा आ गया, कसम से थकन उतर गई चिकन खा के मेरी। एक नंबर चिकन बनाया।
लेट क्यों आए, कहाँ गए थे आप?
यार थोड़ा काम पड़ गया था इसलिए मैं थोड़ा सा काम में फंस गया था, इसलिए लेट आया, वरना अगर गरम गरम खाता तो मज़ा आ गया। Thank you brother.
Okay brother, okay. अब क्या वीडियो शूट कर रहे हो?
हाँ यार भाई, एक वीडियो शूट करते हैं, देखते हैं क्या सीन है।
ओके, लगे रहो लगे रहो. तर मंडळी आता सर्वांचं जेवण झालंय आणि आता सगळे जेवण आता आपापल्या ह्याच्यावरती, कोण बाहेर गेले वॉकिंगला तर कोण आता गेलेत बेडवरती. मी बसलोय माझ्या बेडवरती. तर मंडळी ह्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं, एवढं काय स्पेशल हा व्हिडिओ नव्हता खरं सांगायचं झालं तर. जस्ट मला वाटलं चला आज birthday आहे तर काहीतरी थोडं आपण काय करणार आहोत ते तुम्हाला सांगावं. केक कटिंग वगैरे इकडे काय नाही. <laughs> तर एवढंच व्हिडिओ सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, see you.